ज्यांना पाषाण सोमेश्वरवाडी सुतारवाडी ग्रामस्थांनी निवडून दिलं ती लोक फिरकली सुद्धा नाहीत. विरोधकांना ठोस उत्तर देऊ आम्ही. विकास हाच आमचा मुद्दा राहील.
अजितदादांना तुमची नाराजी अर्थात कळलेली असणार आहे आणि तुम्ही अपक्ष उभे राहिलात, त्यानंतर अजितदादांनी कोणी कॉन्टॅक्ट करण्याचा काही प्रयत्न केला माघारीसाठी वगैरे?
नाही, नाही, बिलकुल नाही.
नाही.
त्यांना माहितीये मी कामाचा माणूस आहे, बोलायचं कमी पण काम जास्त करतो.
पुण्यातला प्रभाग क्रमांक 9 हा सध्या हॉट मतदारसंघ ठरलेला आहे आणि याचं कारण काय आहे हे वेगवेगळ्या बातम्यांच्या माध्यमातून तुम्ही सगळेजण बघत आलेला आहात. माझ्यासोबत आता अपक्ष उमेदवार प्रमोद निम्हण आहेत. हेच ते प्रमोद निम्हण जे राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, पण त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी डावलली गेली आणि त्यामुळे ते अपक्ष उभे राहिलेले आहेत. त्यांची पदयात्रा सुरू आहे, प्रचाराला वेग आलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, खूप नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
Lokmat. सर, काय सांगाल, तुमची उमेदवारी मुळात डावलली गेली आणि अपक्ष म्हणजे ज्या राष्ट्रवादी पक्षाचं काम तुम्ही वर्षोनवर्ष करत आहात आणि अगदी उमेदवारी मिळणार ही आशा बाळगूनच तुम्ही होतात, त्या दृष्टीने काम सुरू केलं होतं, पण ऐनवेळी तुमच्यासोबत धोका झाला असं वाटतं?
हो, नक्कीच धोका झाला. कारण ऐन वेळेस दुपारी 1 वाजता अजितदादांनी मला सांगितलं की तू सुषमा निम्हणचा फॉर्म भर म्हणून, आणि माझ्याकडे एवढा वेळ नव्हता आणि त्यामुळे मी काय फॉर्म भरू शकलो नाही. आणि माझ्या गावकऱ्यांनी सुतारवाडी सोमेश्वरवाडी पाषाणवाल्यांनी मला आग्रह धरला की आपण अपक्ष निवडणूक लढवूया आणि त्याप्रमाणे मी पुढे चालू झालो, निवडणूक प्रक्रिया चालू झालो अपक्ष.
अपक्ष म्हणून. पण आता लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय? म्हणजे यापूर्वी तुमच्यासाठी काही नवीन नाहीये निवडणूक, यापूर्वी सुद्धा 2007 ला तुम्ही निवडणूक लढवलेली आहे, तेव्हा तुम्ही नगरसेवक म्हणून राहिलेलात, त्यानंतर तुमच्या पत्नी सुद्धा होत्या. ही निवडणूक काही नवीन नाहीये, पण तरी सुद्धा अशा प्रकारे पक्षाकडनं जेव्हा डावललं जातं तेव्हा कुठेतरी वाईट वाटतं, खंत वाटते या सगळ्या गोष्टीची. आणि हे सगळं बाजूला सारून आता तुम्ही प्रचाराला सुद्धा म्हणजे आघाडी घेतली आहे.
खंत वाटते, पण गेली 9 वर्ष ज्यांना पाषाण सोमेश्वरवाडी सुतारवाडी ग्रामस्थांनी निवडून दिलं ती लोक फिरकली सुद्धा नाहीत आणि त्यांना डावलून मग सर्व गावकरी माझ्या बरोबर आले. आज त्यांची सहानुभूतीची लाट माझ्या बरोबर आहे, त्यांचा शब्द माझ्या बरोबर आहे की बाबा तू इलेक्शनला उभा राहा आणि पुढची काम करण्यास आम्हाला आमच्या गावांचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहा.
पण अपक्ष म्हणून तुम्ही आता आहात, पण पक्षाचं वजन जर असतं, म्हणजे पक्षाचं चिन्ह तुमच्यासोबत असतं, तर ही लढाई आणखी सोपी झाली असती.
जर तरचा असा विषयच राहिला नाही, आता मी पुढच्या दृष्टीने विचार करतोय.
पण आता अर्थात तुमच्या समोर तुमच्या ज्या पक्षासोबत तुम्ही वर्षानुवर्ष काम केलेलं आहे, ज्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलात, ते आता तुमचे विरोधक आहेत, कसं उत्तर देणार त्यांना?
विरोधकांना ठोस उत्तर देऊ आम्ही. विकास हाच आमचा मुद्दा राहील आणि शंकरभाऊ मांडेकर यांच्या मार्गदर्शनाखालीच पुढचा विकास करू आम्ही, ही ग्वाही देतो.
बरं, या भागात काय प्रामुख्याने समस्या तुम्हाला वाटतं आताच्या घडीला? कारण आता जो हा एरिया आम्ही बघतोय, सूस, बालेवाडीचा असू देत किंवा पाषाणचा भाग असू देत, हा वेगानं विकसित होतोय, खूप शहरीकरण या ठिकाणी वाढलंय, बिल्डिंग्स वगैरे सगळे कन्स्ट्रक्शन, पण त्या तुलनेनं मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या मात्र गावकऱ्यांना मिळत नाहीये.
बरोबर आहे. समाविष्ट गावांमध्ये सूस, म्हाळुंगे ही दोन गावं आत्ताच पुणे महानगरपालिकेत आलेली आहेत. त्यामुळे इथली जी मूलभूत सुविधा आहेत त्या जास्त प्रमाणात आहेत. उदाहरणार्थ रस्ते, पाणी, वीज, तर ह्या सुविधांवर आम्ही जास्त भर देणार आहे. पाण्याच्या टाक्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. डिस्ट्रीब्युशन लाईन झाले की ते काम पाणी लोकांना मिळण्यास कमीत कमी 7-8 महिन्यात मिळेल अशी अपेक्षा करू आपण.
पण या मूलभूत समस्येवर तुम्ही जास्त लक्ष बरं, पण अजून या व्यतिरिक्त आणखी काय डोक्यामध्ये आहे की या चार म्हणजे ही 5 वर्ष मला मिळाली तर ही गोष्ट मी करूनच दाखवेल?
जास्त लक्ष देणार आहे. पहिले तर रस्ते इथं महत्वाचे आहेत. रस्ते आणि ड्रेनेज लाईन, ज्या ग्रामपंचायत असल्यामुळे इथं ड्रेनेज लाईनची व्यवस्था नव्हती. आता महानगरपालिकेत आल्यामुळं सामूहिक DPR मंजूर होईल आणि त्याप्रमाणे ड्रेनेज लाईनची कामं केली जातील.
बर, पण पुन्हा शेवटच्या प्रश्नाकडे मी थोडं येते. अजितदादांना तुमची नाराजी अर्थात कळलेली असणार आहे आणि तुम्ही अपक्ष उभे राहिलात, त्यानंतर अजितदादांनी कोणी कॉन्टॅक्ट करण्याचा काही प्रयत्न केला माघारीसाठी वगैरे?
नाही, नाही, बिलकुल नाही, नाही.
नाही. बरं, आता प्रचाराला वेग आलेला आहे, कशावर जास्त फोकस तुम्ही करत आहात? प्रचार कशा पद्धतीनं?
मी जनसंपर्कावर जास्त जोर देतोय.
बर.
लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतोय.
त्यावर जास्त फोकस असणार.
हो, त्यावर जास्त.
बर, एका वाक्यात फक्त सांगा की सगळ्या या तुमच्या मतदारसंघात प्रभागातल्या लोकांनी प्रमोद निम्हण यांनाच मत द्यावं, यांना निवडून आणावं, यासाठी म्हणजे का म्हणून निवडून आणावं, थोडक्यात सांगायचंय.
त्यांना माहितीये मी कामाचा माणूस आहे, बोलायचं कमी पण काम जास्त करतो.
नक्कीच, तर प्रचाराला अर्थात वेग आलेला आहे आणि प्रमोद निम्हण यांनी वैयक्तिक संपर्कावर अधिक लक्ष दिलेलं आहे आणि शिट्टी हे त्यांचं पक्षाचं चिन्ह. आता हा जो आवाज ऐकला हेच त्यांचं चिन्ह आहे आणि हा आवाज आता सगळीकडे घुमतोय. वैयक्तिक संपर्कावर प्रमोद निम्हण हे विशेष करून लक्ष देताना आपल्याला दिसत आहेत. आता त्यांच्या प्रभागातली जनता काय विचार करणार, खरंच त्यांना त्यांच्या पदरात ही सगळी मतं पडणार का, हे जाणून घेणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुण्याहून शगुफ्ता शेखसह अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.